मंडळी नमस्कार मी प्रेरणा तुम्ही बघताय सकाळ बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझन मध्ये एक भारदस्त व्यक्तिमत्व बघायला मिळालं त्याच्या टास्क मधून त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली शिवाय बिग बॉस मराठीच्या घरातील एका सदस्य देखील मन जिंकलेलं आहे ती सदस्य कोण आपल्या सगळ्यांना माहितीच आहे अरवाज पटेल बद्दल बोलते मी अरवाज आहे आपल्यासोबत खूप खूप स्वागत आहे अरवाज आणि इतक्या दिवसांचा प्रवास केल्यानंतर असं सगळ्यांनाच वाटत होतं की ग्रँड फिनाले पर्यंत तू दिसशील आम्हाला पण तुलाही डिसअपॉइंट वाटत की एवढ्या लवकर बाहेर आलंय खरं तर सांगू तर खूप डिसअपॉइंटेड आहे मी आणि मला पण हे मला आता चांगलं वाटतंय की लोकांच्या मनामध्ये जागा अशी होती की हा टॉप टू मध्ये आहे हा विनर आहे तर आता मन जिंकले तर आता काय आहे ट्रॉफी ठीक आहे पण आता मेन माझा हेच मोटिव्ह होता की मी महाराष्ट्रामध्ये जातोय महाराष्ट्राचे लोकांमधून बसतोय मी ते खूप स्टार आहात त्यांनी खूप वर्ष काम केलेले त्याच्यामध्ये आणि त्यांच्या समोर मी आहे आणि त्यांच्यामध्ये मी दिसून येतोय तर माझ्यासाठी आता याच्यापेक्षा मोठी काय गोष्टच नाही आहे पण असं असतं की म्हणजे बाकी जे सदस्य महाराष्ट्राला माहिती आहेत म्हणजे अरबाज पटेल कोण आहे अनेक जणांना माहिती नव्हतं कारण हिंदी जे शो फॉलो करतात स्प्लिट्स तू दिसला वगैरे तर त्या प्रेक्षकांना माहित होतं पण एक आपली एक नवीन ओळख जेव्हा आपण पहिल्यांदा ऑडियन्स समोर जाणार आहोत आपण कशा पद्धतीने दिसू काय दिसू तेव्हा काय थॉट होतं की काय प्रेझेंट झालं पाहिजे या कारण महाराष्ट्र संस्कृती असेल याबद्दल कायम बोललं जातं आपलं वागणूक असेल मला हेच होतं की आठ महिने आठ नऊ महिने झालेले मला जे मी पहिला पण शो केलेला स्पीड सीला याच्या पहिले पण एक सोशल मीडियाची एक छोटीशी माझी फॅमिली होती ती छोटीशी फॅमिली होती पण त्याच्यापेक्षा आपल्या इंडियामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठी फॅमिली आहे आणि मला फक्त मी खूप सेल्फ लवर आहे तर मला असं वाटत होतं यार सगळे म्हणतात की मी हिरो आहे मी हिरो आहे मला पण असंच वाटत होतं की मी हिरो आहे पण मला ते बघायचं तर खरंच तू हिरो आहे का तर, मी तर मी आ, ते मी तसंच घेऊन गेलो होतो आतमध्ये की अरे एक हिरो पर्सनॅलिटी घेऊन गेलो होतो आणि मला हिरो बनवूनच बाहेर यायचं होतं आणि आतमध्ये गेल्यानंतर मी तसंच दिसलं लोकांना की यार खरंच हा हिरोसारखा परफॉर्मन्स करतो या हिरोसारखं यांनी वागणूक केलेलं आहे आतमध्ये आणि सगळ्यांना ते मला टॅग पण दिलेला आहे की हा हॅन्डसम आहे टॉल आहे आणि याच्याकडे सगळं काय आहे जान्हवी पण म्हटली त्याचा परफेक्ट मॅन आहे तू जेवणामध्ये चपाती लाटतो सगळं काय करतो तर ते मला जे पाय पाहिजे होतं एक परफेक्ट मॅम बनायचं होतं ते मी बनवून बाहेर आलो परफेक्ट मॅन आणि तू निकीचा पण हिरो दिसलास दिसला हिरोईन एक इमोशनल क्षण जे तू जात होतास निकी पण खूप रडत होती ती खूप इमोशनल झाली होती तुला काय वाटतं हा बॉन्ड कुठपर्यंत टिकेल घराच्या बाहेर गेल्यानंतरही कसं असतं ना की घरामध्ये तुम्हाला ऑप्शन नसतात तर घरामध्ये ऑप्शन नसल्यामुळे तुम्हाला काही दुसऱ्या लोकांसोबत तुम्ही बोल बो, मतलब बोलतात नाही जास्त पण बाहेर आल्यानंतर तुमच्याकडे खूप ऑप्शन्स असतात पण मी तिला हे पण सांगितलं होतं की बाहेर आल्यानंतर मी तुला तसंच भेटणार तसंच मी तुझ्यासोबत राहणार कारण जे जुडलेले आहे ते जुडलेले आहे ते फीलिंग्स तुम्ही तोडू शकत नाही त्याच्यानंतर आणि दूर लांब पण झाले ना तर ती जागा कोणी घेऊ शकत नाही ते जागा जे तुम्ही एक व्यक्तीला दिलेली आहे तर याच्या पुढे बाहेर आल्यानंतर जर ती तशी तिचा नेचर असला तसंच तिला दिसलं कारण काय ना भारी येऊन काय ये काय गोष्टी आपल्याला ऍक्सेप्ट करायला पाहिजे तर आल्यानंतर तुम, जर तिचं नेतं तसंच राहायला माझ्यासोबत आणि तुम तुम्ही लोकांना जर आमची जोडी आवडली तर खूप लांबपर्यंत आम्ही जाऊ शकतो पण असं असतं ना की एखाद्या रियालिटी शो मध्ये काहीतरी मसाला पाहिजे एंटरटेनमेंट पाहिजे म्हणून अनेकदा तो कपल कार्ड खेळला जातो म्हणजे तू आता स्प्लिट सुला के केला त्याच्यामध्येही ती एक जोडी तुमची लोकप्रिय झाली होती किंवा निकीने बिग बॉस केले असतील किंवा के रियालिटी शो तर ते एक कपल दिसणं चर्चेत राहणं हा त्यामागचा थॉट होता की हे आपसुकच झालेल्या गोष्टी आहेत नाही नाही हे आपसुकच झालेल्या गोष्टी आहे स्टेजवर असं जर गेम असलं असतं ना तर आतमध्ये जाऊन दोन तीन आठवड्यानंतर ते स्टार्ट झालं असतं की हा आता मला याच्यासोबत गेम खेळायचा पण जसं मी स्टेजवरती पाय ठेवलं होतं तुम्ही बघितली होती माझी एंट्री तिकडने ती, ती मला स्माइल दिली होती आणि एक आमचा बॉन्ड तिकडे असं वाईब एक झाली कनेक्ट झालं होता तिकडने झालं होतं आणि जर पहिले असं झालं असतं की आतमध्ये जाऊन काही प्लॅनिंग केली असती या वाईफसोबत पण माझा असं झालं होतं स्टेजवरती मला असं वाटत होता का मेरा दुश्मन रिस्के अगेन्स्ट खडणार नाही पण जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तर त्याचं मतलब वैभवचा माझा पण एक वेगळं झालेला होतं निक्कीचा माझा एक झाला वेगळा पण त्याच्यानंतर जेव्हा आम्ही जास्त टाइम स्पेंड केला एकमेकांसोबत पण ते बंधनाचे पहिले पण निक्की तशी नव्हती मतलब इतकी इतकी अटॅच झाली नव्हती ती पण बंधनामध्ये जेव्हा ती माझ्यापासून दूर होती ते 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 तर तिला पण असं वाटलं की नाही यार मीने खोर येऊ मॅ तर त्याच्यानंतर ती त्याच्यानंतर जेव्हा ती आणि माझ्याकडे आली मी त्याच्याकडे गेलो ते वेगळाच बॉन्ड सगळ्यांना मतलब भेटलंय दिसलंय वेगळा बॉन्ड पण एक स्ट्रॉंग ग्रुप तयार झाला होता तू वैभव जान्हवी दिसतात कारण एका मागोमाग एक मा तुमची हो काय वाटतं त्याचं कारण मी खूप सांभाळले तुम्ही सगळ्यांनी बघितलं की मी खूप गोष्टी समजून घेत होतो तिकडे आणि खूप काय केलंय मी टीम साठी उडा जाऊ द्या आपल्याला पुढे जायचं टॉप फायव्ह मध्ये पर्यंत आपल्याला जायचंय पण महाराष्ट्राला पण असं पाहिजे होतं की वैभव अरबा अगेन्स्ट पाहिजे चे अगेन्स्ट पाहिजे पण खूप प्रयत्न केला पण ते तुटला आणि मला हे माहितच होतं की चार लोक आहे समोर तुमचे बारा लोक आहे बारा लोकांसमोर बहुमत आहे आणि गेम गेम पण आहे एक आणि गेम मध्ये बहुमत पण तुम्हाला लागतंय तुम्हाला वोटिंग पण लागते आणि टास्क मध्ये जर आम्ही स्ट्रॉंग आहे तर आम्ही टास्क जिंकून करू शकतात पण जर समोरासमोर नॉमिनेशन आला तर स्वतःला कसं वाचवणार ते तर जाणारच आहे पण टीम जर फुटली नसती तर त्याने नाव टाकलं पण आम्ही टास्क जिंकून शेव करू शकतात एकमेकांना पण जसं टीम फुटली वोट फुटले आणि टीम टीमचे पण वोट कडे आले तर ते होणारच होता टीम फुटल्यानंतर तर सांभाळली असती टीम तर आम्ही तुम्हाला टॉप फायव्ह मध्ये सगळे दिसले असते कुठेतरी निकीचा दोषही वाटतो तुला याच्यामध्ये निकीचा दोष नाहीये बघा चक्रवी रूम याच्यासाठीच ठेवला जाते की तुम्हाला दाखवल्यानंतर तुम्ही काय रिॲक्ट करा आणि तुम्हाला दाखवलं आणि त्याच्यानंतर तुम्ही रिॲक्ट नाही केलं तर लोक म्हणणार शी यार लाईक बोर आहे हो बी इतकं दाखवल्यानंतर पण तुम्ही येऊन हे करताय लाडागुडी करताय तर तुमचा गेम कुठे आहे तुमचा स्टँड कुठे आहे तुम्ही काही वाईट गोष्ट बघून आले आणि तुम्ही काय करताय तिकडे तर ती रिॲक्ट केली तिने त्याच्यानंतर माझ्याबद्दल पण रिॲक्ट केली तिने सर्वांना सांगितलं की बाबा पूर्ण हे टीमला मी हे करणार ते करणार पण ती नंतर जेव्हा मी जसं ट्रीट केला त्याच्यासोबत तिने म्हटलं की नाही ना यार मी आहे तुझ्यासाठी तू पण माझ्यासाठी आहे तर हे लोकांना जान्हवी तुटली वैभव तुटलं कारण सगळ्यांना हेच पाहिजे होतं की वैभव अगेन जा अरबाचे उभार आहे आणि जान्हवी याचे उभा पण वैभवचा अनफॉर्च्युनेटली असा झाला एकदम की कोणाला असं वाटलंच नव्हतं की तुटू शकते आणि वैभवची प्रायोरिटी पण एरिना झाली होती नंतर सोबत कंटिन्युअसली तो बसत होता मग माझी प्रायोरिटी फर्स्ट प्रायोरिटी निक्कीच झाली होती तर असताना मध्ये तुम्हाला प्रायोरिटी ठेवायला लागतंय एक व्यक्ती असं पाहिजे तुमच्यासाठी कारण जेव्हा तुम्ही डाऊन तुम्हाला हेल्प थोडी बूस्ट करण्यासाठी पण कुठेतरी असं वाटतं निकीचा उद्धटपणा अनेकांना खटकत होता म्हणजे बाहेरही सोशल मीडियावर त्याबद्दल बोललं जात होतं की सिनियर आर्टिस्टचा अपमान करणं असेल उद्धटपणे वागणं असेल घराबाहेर निघ आणि तू एलिमिनेट होशील तू घराबाहेर जाशील हे सगळं बोलणं असेल तुला वाटतं ते त्याच्यामुळे तुझा पण गेम कुठेतरी अफेक्ट झाला निकीच्या वागणुकीमुळे जसं निक्की वागत होती जसं मी कधी वागलो नाही कोणासोबत उड्डटपणे मी कोणाला बोललो नाही तिचा नेचर आहे ती करते लोकांना लाईक गेम आहे तिला माहीत आहे एक गेम आहे गेममध्ये मी एक दुसरा जो माझा सॉफ्ट कॉर्नर आहे ते माझ्या लोकांसोबत मी ठेवणार पण गेममध्ये दुसरे लोक आहे ते मी त्यांच्यासमोर हे करणारच आहे आणि तिने जसं माझंच होतं की मी कधी कोणाला बघितलं नव्हतं कारण हा नंतर को पण मी बघून गेलं नाही कोणाला की कोण कोण येत आता रुमर्स येतात ना वरती तिकडे पण मी बघितलं नाही कारण बघून गेलं असतं तर एक माइंडसेट झाला असता अरे यांच्यासोबत असं वागायचं यांच्यासोबत असं वागायचं रिअल पर्सनालिटी नाही दिसत ना आणि जसं निक्की आहे मुफट आहे ती म्हणते की मी मुफट आहे बाबा मी नाही बघते आणि ती चांगली पण आहे जेव्हा वर्षाताई सोबत भांडणं करत होती तेव्हा वेगळी दिसली जेव्हा वर्षाताईंसोबत तिचा दुसरा बॉन्ड होता तो वेगळा दिसला सॉफ्ट कॉर्नर रिअल पर्सनॅलिटी गेमसाठी वेगळी आहे रिअलसाठी ती वेगळी आहे तर असं नाही वाटत की त्याचं त्याचं त्याच्याबद्दल हे झालेलं आहे काही पण अरबाज टास्क मध्ये त्याचे दोनशे टक्के द्यायचं असं म्हणत कारण तू ज्या पद्धतीने टास्क खेळत होतास आणि कॅप्टनही पुन्हा बनलास पण निकीचा गेम किंवा तिची लोकप्रियता असेल किंवा ती फेमस असेल या सगळ्या गोष्टींमुळे अरबाज कमी दिसला किंवा अरबाजचा गेम आणि अरबाज लवकर बाहेर पडला असं वाटतं तिने तुझ्या तुझा गेम ओव्हरकम केला असं वाटतं नाही नाही असं झालंच नाही कुठे मी जेव्हा आता बाहेर आल्यानंतर पण मी बघतो ना स्वतःला तर मी सर्वात जास्त दिसलंय आणि अरबाजची पर्सनॅलिटी भगवानने अशी दिलेली अरबाज खूप छुपा नाही शकता कुठूनही दिसेल शंभर पण असले समोर या पन्नास पण पन असले तर तिकडने पण अरबाज दिसणार अरबाजला कोणी हे नाही करू शकत पण काय असतात ना ते सांगतो मी तुम्हाला की जेव्हा निक्कीच आणि माझा बॉन्ड झाला तर ते माझा एक दुसरी वेगळी पर्सनॅलिटी पण दिसली लोकांना की बाबा हा याच्यामध्ये एक सॉफ्ट कॉर्नर पण आहे कॅरिंगनेस पण आहे एक असा प्रकारचा पण व्यक्ती आहे तर ते पण एक दिसले लोकांना आता जे स्पर्धक घरात आहेत आता काय वाटतं तुला टॉप फाईव्ह पर्यंत कोण कोण जाऊ शकतील मला तर टॉप फाईव्ह तर मी स्वतःला टॉप टू मध्ये बघत होतो कारण तिकडे असं तुम्हाला पण माहिती आहे सगळ्यांना याच्या पुढे पण कोणी दुसरा व्यक्ती आला तर तुम्ही असं नाही म्हणा अनएक्सपेक्टेड झालेला आहे म्हणून एविक्शन कारण अनएक्सपेक्टेड लोकांना दिसतंय कोण खेळतय कोण नाही खेळताय झालं तर लोक म्हणणार हा यार कुठे चुकलंय हे करलाय ते केलं आणि अनएक्सपेक्टेड कोणीच नाही सांगणार आणि इथे मी जितके जित कमेंट्स बघतोय जितके युट्यूबवरती व्हिडिओ या आर्टिकल्स मध्ये मी बघतोय तर सगळे हेच टाकतात की अनएक्सपेक्टेड अरबाज भारलेला अनएक्सपेक्टेड बघा पद्धतीने हा चांगला गेम खेळतो माझ्या पद्धतीने महाराष्ट्राच्या पद्धतीने पण मी चांगले जितके लोक टाकतात ते मी सांगितलं नाही ना त्यांना की असं टाका की अनएक्सपेक्टेड आहे आणि सर्वांनी समोरून टाकलेलं की अनएक्सपेक्टेड झालेलं आहे काही एक्स कंटेस्टंट पण होते त्यांनी पण सांगितलं की बाबा अरबाज सोबत गेला झालेला अरबाज भार आलेला आहे तर आता मला असं वाटत नाही की आतमध्ये कोणाकडे गेम आहे निक्की कडे आहे गेम ते पहिल्या दिवस पासून तुम्हाला दिसते ते लोक म्हणतात दरबार सोबत पण गेम खेळत होती तर आता पण ती गेम खेळणारच आतमध्ये ती मेंटली खूप स्ट्रॉंग साठी तिला ते आवडतं तसं खेळणं तिला ते आवडतंय तर ती एक आहे गेम साठी आणि बाकीच लाईक टॉप थ्री टॉप टू सांगणार मी तुम्हाला सूरज आणि ट्रॉफी काय काय वाटतं तुला जिंकावं भार भारून बघतोय जसं सूरजला प्रेम भेटू आला भार तर मला वाटतंय की वन साइड सूरजला ला द्यावा लागणार आहे आणि नाही दिलं तर अख्खा महाराष्ट्र मग जसं मला आता करते लोक की अनएक्सपेक्टेड सोबत गलत झालेला आहे तर तिकडे हेच म्हणणार लोक की यार आता पूर्ण वोटिंग लाईन पहिले दिवस पासून पहिले नॉमिनेशन पासून सूरजला भेटते आणि एकदम एंड मध्ये असं काय झालं की सूरज खाली आला आणि सूरजला नाही दिलंय असंच होणार तुझं मन काय म्हणते कोणाच्या माझ तर मन आहे की निक्कीच्या हातात यायला पाहिजे माझं मन कसं आहे शेवटचा प्रश्न असा कारण आता तू बाहेर आल्यानंतर असं म्हटलं जाते की हिंदी बिग बॉस मध्ये अरबाज दिसणार आहे तर त्यामुळे ती चर्चा आहे ती उत्सुकता आहे तुला जावं वाटणार आहे किंवा काय अर्थात तू ते रिव्हिल नाही लगेच करणार पण <laughs> <laughs> बघूया पुढे काय होत आहे तुम्हाला सगळ्यांचा प्रेम कसं भेटतंय आणि तुम्हाला सगळ्यांना बघायचं तर नक्कीच तुम्हाला सगळ्यांना नक्कीच बघायचं तर नक्कीच दिसणार मग बघायला नक्कीच आवडेल मला आणखीन एक महत्वाची गोष्ट ती मला वाटतं अर्थात महाराष्ट्रासमोर ती क्लिअर झाली तर बरं होईल ज्या पुरुषोत्तम दादा घरातनं जात होते त्यावेळेस संभाजी महाराज असेल छत्रपती शिवाजी महाराज असेल त्यांचा जय जयकार होत असताना जेव्हा संभाजीनगरचा अरबाज काहीच बोलत नाही किंवा त्यांचा जय जय काय करत नाही तर महाराष्ट्र नाराज होतो तर ही महाराष्ट्राची नाराजी तुला दूर करायची पहिले तर खरंच सांगू तर मला माहितच नव्हतं की असं काय घडलेलं आहे तिकडे म्हणून कारण मी तसं नाही आहे आणि जसं संभाजीनगरमध्ये मी राहतो हो, तर सगळ्यांना माहित आहे तो हिस्टॉरिकल प्लेस आहे तिकडने सगळं शिवाजी महाराजांचं तिकडं होतं आणि आपण त्यांच्याच त्यांच्याचमुळे आहात त्यांच्यासोबत आपण काम केलेलं आहे त्यांच्यासोबत पुढचे जे लोक होते त्या पाठीला पाठी लागून पाठी ला, पाठी ला त्यांना काम केलं आणि तिकडे मी विच, काहीतरी विचार कारण मी ऐकलं नाही तिकडे की काय चालू होतं आणि त्यांना मीच नॉमिनेट केलं होतं पुरुषोत्तम दादाला आणि पुरुषोत्तम दादा त्यांचं सोबत माझा असं होतं मी किचन मध्ये काम करत होतो त्यांना व्हेज पाहिजे आम्ही चिक चिकन तर आम्ही मी जेवण मध्ये होतो जानवी होती तर आम्ही त्यांना लाईक व्हेज बनवून द्यायचं की ठीक आहे कीटा बी नाही पडण्याची लाईक कुकर पण आम्ही ठेवत नव्हते चिकनचा कुकर या ऑम्लेटचा तवा पण तिकडे आम्ही ठेवत नव्हते त्यांना इतकं आम्ही काळजी घेत होते तर असं असलं असतं तर मी हे सांगितलं असतं की अरे बाबा आम्ही तर आमचा करणार पहिले तुम्ही नंतर करा की तुम्ही असं करा तसं करा जे काही आहे गोष्ट तर माझ्या मनात तसं नाही आहे आणि घेऊन असलं असतं तर मी मराठी बिग बॉस मध्ये आलाच नसतं मी सांगितलं असतं अरे मराठी बिग बॉस यार मला नाही जायचं तिकडे असं असं होणार हे होणार नाही त्याच्या पुढे तुम्हाला दिसलं नंतर काही दिसलं का असं तुम्हाला तिकडे पण नाही दिसलं पण ते असं त्यांनी बोललं येऊन तर ते तसं लोकांना असं वाटलं हा यार असं झालेलं कारण मी शांतच उभं होतो तिकडे आणि मला माहित माझे रिॲक्शन पण नाही दिसणार तुम्हाला असं केलं की असा वाकडे तिकडे तोंड पण नाही दिसणार तर असं असलं तर मी काहीतरी केलं असतं मी एकदम निवांत तिकडे उभं होतो कारण आपल्या असतंच नाही यार जेव्हा जेव्हा आपण विचारमध्ये असतात तर समोरच्या व्यक्ती काय बोलतोय दहा असो शंभर असो तर आपला विचार आपण आपल्या विचारातच असतात तर मला असं दिसलं नाही कधी की मी तसा व्यक्ती पण नाही आहे मी खूप लाईक रिलीजन अँड ऑल सगळ्यांना घेऊन मी खूप जास्त पॉझ लाईक केअरिंग आणि पॉझिटिव्ह आहे खूप जास्त त्याला घेऊन तर असं काही नाही आहे आणि जर कोणाला सगळ्यांना असं वाटलं आहे तर मी समानतोय तुमच्याकडे आय एम सॉरी जर तुम्हाला असं वाटलंय पण असं नाही आहे काय कारण आता पुढच्या सगळ्या प्रोजेक्ट्स मधून तू दिसणार आहे महाराष्ट्र तुला प्रेम करतो तर ही गोष्ट क्लिअर होणं तितकंच गरजेचं क्लिअर झाली पण ना पहिल्या आठवड्या मधली गोष्ट आहे ती पहिल्या आठवड्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा जे आठवडे दिसले जे साठ दिवस दिसले ते साठ दिवस मध्ये तुम्हाला असं दिसलं का काही की मी खूप डिसरिस्पेक्ट केलीये या काय केलंय कधी असं झालं नाही कारण काही काही गोष्टी असतात जसा गणपती बाप्पाचा फोटो लावला होता पाठीमागे तर मला टेबल घेऊन आलो मी तर एकदम डायरेक्ट मी चढलो वरती तर भाऊ म्हंटले अरबा चप्पल चप्पल लवकर बाहेर आलो आणि शूज काढलं मी लवकर काढलं कारण ते आपल्या मनात नसतं ना की बाबा इथे असं करायचं तसं करायचं म्हणून तर ते असं होत नाही मनात काहीतरी असं करायचं तर अरबाज माणूस म्हणून अनेक प्रेक्षकांना आवडलाय आणि लोकप्रियता मिळाली तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आम्ही वाट बघतोय आता कोणत्या रियालिटी शो मध्ये अरबाज दिसणार आहे त्यासाठी लवकर भेटूया असंच काहीतरी बोलणं आपला थँक्यू yes, so मच प्रेम असंच ठेवा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका